आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वाईन शॉपीचे शटर फोडून रोख तसेच मद्याच्या बाटल्या लंपास. मूर्तिजापुरातील आठवड्याभरातील ही दुसरी घटना. 50,000 रोख तर 20 हजारांच्या वर मुद्देमालावर चोरट्यांनी केला हात साफ. मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील वाईन शॉपीचं शटर फोडून दोन अज्ञात भुरट्या चोरांनी शॉपीतील रोख रक्कम व मद्याच्या बाटल्यांवर हात साफ केल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर शहरातील स्टेशन विभाग परिसरात असलेल्या नेबनानी कॉम्प्लेक्समधील महाजन वाईन शॉपीमध्ये गुरुवार दिनांक 28च्या पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास अज्ञात दोन चोरट्यांनी शॉपीचं शटर तोडून रोख 50,000 रुपयांची रक्कम व 20,000 रुपयांच्या मद्याच्या बाटल्यांचा मुद्देमाल असा एकूण 70,000 रुपयांची दुकानफोडी झाल्याचं महाजन वाईन शॉपचे संचालक अमन रवींद्र महाजन यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला असून यातील चोरटे हात साफ करताना स्पष्ट दिसत आहेत. विशेष म्हणजे आठवड्याभरातीलच ही मूर्तिजापूर शहरातील दुसरी घटना असून यापूर्वीही 2 ते 3 दिवसांपूर्वी शहरातील कोकणवाडी इथंही रात्रीच्या वेळी घरी कुणी नसताना घरफोडी करून चोरट्यांनी हात साफ केल्याची घटना घडली आहे. घटनेचा तपास मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर शहर पोलीस करत असून घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पाहणी केली.